नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. हॅपी दिवाळी. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जशी दिवाळी येते तसं रिक्वेस्ट येतात की मुहूर्त ट्रेडिंगचा व्हिडिओ कधी येतोय. 2022 पासून एक रिच्युअल आहे की आम्ही एक व्हिडिओ टाकतो की या दिवाळीला आम्ही काय घेत आहोत वगैरे, कुठल्या स्टॉक्सवर आमचा फोकस आहे. आणि 2022, 23, 24 नंतर हा चौथा व्हिडिओ आहे. तर मागच्या मुहूर्त ट्रेडिंगमध्ये आम्ही कुठकुठल्या स्टॉक्सबद्दल बोललो होतो, आज कुठल्या स्टॉक्सबद्दल बोलणार आहोत, या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर वळूया व्हिडिओकडे. मागचं एक वर्ष बघितलं तर मागच्या एका वर्षात मार्केट खूप व्होलॅटाईल राहिलेलं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये मार्केट फॉल व्हायला लागलं आणि नोव्हेंबरमध्ये दिवाळी होती, त्यामुळे फॉलचा एक अर्ली पॉईंटच होता. त्यानंतर मार्केट आणखी पडलं आणि फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान जर बघितलं आपण इकडे तर मार्केटमध्ये अजून जास्त प्रेशर आलेलं, त्यामुळे मार्केट अजून खाली गेलेलं. तर मागचं एक वर्ष बघितलं तर फ्लॅटच आहे, काही खास झालेलं नाही आहे मागच्या एका वर्षामध्ये. तर मागचं एक वर्ष व्होलॅटाईल राहिलेलं आहे, त्यामुळे सध्या एक ऑपॉर्च्युनिटी आहे इन्व्हेस्टर्सला की ठीक आहे, मार्केट अजून काही रिकवर झालेलं नाही आहे, त्यामुळे काही इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीसुद्धा मार्केटमध्ये प्रेझेंट आहेत. तर सुरुवातीला जर 2022 बद्दल बोलायचं झालं तर 2022ला मी या कंपनीजबद्दल बोललेलो, IRFC, federal bank या हिंदी चॅनलवर गेलेले तेव्हा, आपलं हिंदी चॅनल जे आहे फिनोशन्स बाय प्रसाद तिथे, पण इथून पुढे मराठी चॅनललाही व्हिडिओज येतील. फेडरल बँक, त्यानंतर IRFC, Federal Bank, Happiest Minds, LTI Mindtree, Angel One, CDSL आणि रॅडिको खैतान. आता यांच्यापैकी काही ज्या कंपनीज आहेत त्या मी एक्झिट केल्या, काहींमध्ये वेटेज वाढवलं. आता ही एक थ्रू आउट इयर प्रोसेस थोड्याफार प्रमाणात चालूच असते. त्यानंतर 2022 नंतर 2023मध्ये जर जायचं झालं तर 2023मध्ये ऑलरेडी मार्केट भरपूर वर गेलं होतं, त्यामुळे 2023मध्ये मी खूप कमी कंपनीज ॲड केल्या होत्या, जसं की अव्हेन्यू सुपरमार्ट, ई मुद्रा, सिग्निटी टेक्नॉलॉजीज आणि म्हणजे कारण त्या वर्षी ऑलरेडी मार्केटवर मला ऑपॉर्च्युनिटीसुद्धा कमी मिळाल्या फ्रँकली स्पीकिंग. मग 2024मध्ये जेव्हा आलो तेव्हा परत मला ऑपॉर्च्युनिटी बऱ्या प्रमाणात मिळाल्या आणि मग 2024मध्ये आपण बोललो फेडफिनाबद्दल, जी फेडरल बँक जी आहे त्याच्या ग्रुपमधील कंपनी आहे. नेक्स्ट आहे महाराष्ट्र स्कूटर, जी बजाज ग्रुपची होल्डिंग कंपनी आहे, म्हणजे तिच्याकडे तिचं काही स्वतःचा स्कूटर वगैरेचा बिझनेस नाही आहे, बजाज ग्रुपचे शेअर्स ते होल्ड करतात. ठीक आहे. त्यानंतर Jio financial services. Jio financial services म्हणजे माझा हा दृष्टिकोन आहे की जिओ हा खूप मोठा ब्रँड आहे आणि फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये जस्ट आता कुठे त्यांचा बिझनेस सुरू झालेला आहे, अजूनपर्यंत एवढाही खास सुरू झालेलं नाही आहे. जिओ ब्लॅकरॉक म्युच्युअल फंड ते सुरू करतात आहे, CA services त्यांनी ऑलरेडी सुरू केलेले आहेत, पेमेंट गेटवे आणि ब्रोकर वगैरे स्टॉक ब्रोकर भरपूर लायसन्सेस घेतले आहेत, बिझनेस हळूहळू सुरू करतात आहे. तर मला तिथे खूप मोठी एक ऑपॉर्च्युनिटी वाटली. भरपूर लोक म्हणतात जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस ओव्हर व्हॅल्यूड आहे, पण त्यांच्याकडे 70-80 हजार कोटींचे रिलायन्स इंडस्ट्रीजचे शेअर्स पण आहेत. ते जर आपण कॅल्क्युलेशनमध्ये घेतलं तर मला त्यावेळेस फेअर व्हॅल्युएशन वाटलं होतं. त्यानंतर DCB bank आहे.
जी मला त्यावेळेस अंडर व्हॅल्यूड वाटली होती. आणि नालवा सन्स जी अगेन होल्डिंग कंपनी आहे जिंदाल ग्रुपची, त्यांच्याकडे जिंदाल ग्रुपचे शेअर्स आहेत. तर मागच्या म्हणजे 2024ला जी थीम होती ती होल्डिंग कंपनीची थीम होती. यामध्ये होल्डिंग कंपनी जास्त आहे. महाराष्ट्र स्कूटर झालं, नालवा सन्स झालं, कारण मला तिथे ऑपॉर्च्युनिटी चांगली वाटली. आणि त्यानंतर मग एक गॅप भरपूर होता. जसं महाराष्ट्र स्कूटर्सकडे 30,000 कोटींचे शेअर्स होते बजाज ग्रुपचे, जसे की बजाज ऑटो, बजाज फायनान्स, बजाज फिन्सर्व, आणि मार्केट कॅप 10,000 कोटी होता. तर तिथे मला एक बऱ्यापैकी एक मोठी ऑपॉर्च्युनिटी दिसली होती. आणि म्हणजे हे झालं 2024चं. आता 22, 23, 24मध्ये काय होतं की मुहूर्त ट्रेडिंग व्हिडिओ बनवल्यानंतर थ्रू आउट इयर पण काही चेंजेस होतात. अचानक वाटतं की नाही नाही, हा स्टॉक ऑलरेडी ओव्हर व्हॅल्यूड झालेला आहे किंवा या कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, तेव्हा मग तो स्टॉक काढणं, त्याला दुसऱ्या स्टॉकने रिप्लेस करणं, रिबॅलेन्सिंग करणं, म्हणजे काही स्टॉक्समध्ये वेटेज वाढवणं, कमी करणं, ह्या गोष्टी थ्रू आउट इयर चालू राहतात. मग ह्याच प्रॉब्लेमला लक्षात घेऊन आम्ही सेबी रजिस्ट्रेशन केलं. आता आम्ही सेबीचे RA आहोत, रिसर्च अनालिस्ट, आणि आमचे स्वतःचे मॉडेल पोर्टफोलिओसुद्धा आम्ही लॉन्च केले आहेत दोन, ज्याची लिंक तुम्हाला खाली मिळेलच आणि त्याबद्दल मी तुम्हाला थोडं नंतर सांगतो. या वर्षीचं काय त्याबद्दल आधी बोलूया. तर 2025 जसं मागच्या वर्षी होल्डिंग कंपनी ही थीम होती, तर 2025मध्ये इमर्जिंग सेक्टर ही एक थीम आहे ज्याच्यावर आम्ही फोकस करतोय. आणि यामध्ये इमर्जिंग सेक्टरबद्दल जेव्हा आपण बोलतो, इमर्जिंग सेक्टर्समध्ये एक इमर्जिंग सेक्टरमध्ये मला चांगल्यापैकी ऑपॉर्च्युनिटीज आढळून आल्या, ते म्हणजे रिन्युएबल एनर्जी सेक्टर. आता रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये बोलायचं झालं तर यामध्ये भरपूर कंपनीज आहेत, काही ओव्हर व्हॅल्यूड आहेत, काही अंडर व्हॅल्यूड आहेत, काही ठिकाणी ग्रोथ चांगली आहे, काही ठिकाणी खराब आहे. आणि मग त्यामध्ये डीप रिसर्च आम्ही सुरू केला आणि त्यामध्ये मला रिन्युएबल एनर्जीमध्ये दोन कंपनीज अशा वाटल्या जिथे लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्यातली पहिली कंपनी, अगेन ही काही बायर सेल रिकमेंडेशन नाही आहे, हे बस मी काय करतोय, माझं कुठे लक्ष आहे त्या गोष्टी मी जनरली मुहूर्त ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर त्यातली पहिली कंपनी ऑस्ट्रेलियन प्रीमियम सोलर. जसं आपण बघितलं महाराष्ट्र स्कूटरचं स्कूटरशी काही घेणं देणं नव्हतं, तसंच ऑस्ट्रेलियन प्रीमियमचं ऑस्ट्रेलियाशी काही घेणं देणं नाही, ही इंडियाची कंपनी आहे आणि गुजरात बेस्ड सोलर कंपनी आहे. आणि भरपूर ज्या सोलर कंपनीज आहेत आजच्या डेटला तुम्ही बघितलं तर गुजरात बेस्ड आहे. ठीक आहे, त्याचे कारण तिथे सबसिडीसुद्धा थोडी आधी सुरू झाली आणि भरपूर कंपनीज ऑलरेडी मॅन्युफॅक्चरिंग वगैरे सोलारचे जे रॉ पार्ट्स असतात त्याच्यामध्ये काहीतरी छोटा मोठा बिझनेस ते करत होते आणि त्यांनी मग सोलरमध्ये लगेच जम्प घेतली आणि भरपूर कंपनीज तिथल्या कंपनीजने सोलारमध्ये स्विच पण केलेलं आहे. ठीक आहे, तो आजचा विषय नाही आपला. तर ऑस्ट्रेलियन प्रीमियममध्ये मला जे आढळून आलं ते तेच आहे की कंपनीची ग्रोथ जर तुम्ही बघितली तर कंपनीची ग्रोथ मला चांगली वाटली. रेव्हेन्यू असेल किंवा प्रॉफिट असेल, ग्रोथ जास्त यामुळे आहे कारण ते सेक्टरच तेवढं फास्ट वाढत आहे. आणि मग कंपनीचं अनालिसिस केल्यानंतर मला कळलं की कंपनीची ग्रोथ आहे पुढचे 4-5 वर्ष मेंटेन असू शकते आणि यामध्ये थोडं स्लो डाऊन येईल. ठीक आहे, की जिथे आता रेव्हेन्यूमध्ये 60-50% ग्रोथ आहे, मला वाटतं ती 45% 40%पर्यंत येईल. प्रॉफिट थोडा जास्तच वाढतोय, तो सुद्धा कमी होऊन 40-50%पर्यंत येईल ॲन्युअल ग्रोथ. पण त्या ग्रोथच्या हिशोबाने जरी बघायचं झालं तर that growth is also very outstanding growth.
आणि त्यामुळेच व्हॅल्युएशन वाईज पण मला त्या ग्रोथच्या हिशोबाने कंपनी अंडर व्हॅल्यूड वाटली. आणि ऑस्ट्रेलियन प्रीमियम सोलरसोबतच अजून एक सोलर कंपनी आहे ज्यावर मी फोकस करतोय सध्या आणि that company is your KPI Green Energy. KPI Green एनर्जीबद्दल बोलायचं तर अगेन सोलर कंपनी आहे आणि या ग्रुपच्या दोन कंपनीज आहेत, एक KPI green energy आहे आणि एक KP energy म्हणून एक आहे. पण KP energy मला तेवढी स्ट्रॉंग वाटली नाही जेवढी KPI green मला वाटली. आणि ही पण अगेन सोलारमध्ये EPC project म्हणा किंवा तुम्ही अबाउट सेक्शनमध्ये बघू शकता काय काय ते करतात. आणि ह्या कंपनीमध्ये सुद्धा जर रिव्हेन्यू आणि प्रॉफिट ग्रोथबद्दल बोलायचं झालं तर कंपनीने चांगल्या प्रमाणात इथे सुद्धा अराउंड 68% मागच्या एका वर्षी आणि मागच्या 4-5 वर्षांमध्ये क्लोज टू 100% CAGR growth आहे. प्रॉफिट ग्रोथ पण तेवढीच आहे. इथे पण मला वाटतं 20-30% कमी होईल ते, मला वाटतं 50-60%पर्यंत येईल पुढच्या 4-5 वर्षात. तर तो नंबर जरी पकडला तरी व्हॅल्युएशन वाईज मला कंपनी ही आवडली. बाकी सगळे पॅरामीटर्स बघून, बिझनेस बघून आणि मला वाटतं ते मोमेंटम ते कंटिन्यू ठेवतील. आणि सोलारबद्दल ओव्हरऑल बघायचं झालं तर तिथे सुद्धा मला एक मोठी ऑपॉर्च्युनिटी नक्कीच दिसून येते. हे झाले रिन्युएबल एनर्जी. रिन्युएबल एनर्जी नंतर मला वाटलं की आता आपण रिन्युएबलमध्ये खूप अग्रेसिव्ह जातो आहोत, सोबतच काही व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग ऑपॉर्च्युनिटीसुद्धा असायला पाहिजेत जेणेकरून आपलं एक रिस्क मिटिगेट होईल, रिस्क मॅनेज होईल प्रॉपरली. हे हाय रिस्क दोन्ही कंपनीज मला वाटले, कारण हाय ग्रोथ आहे, थोडीफार रिस्कसुद्धा हाय आहे. तरी व्हॅल्युएशन हिशोबाने मी बघितलं की जेवढं रिस्क कमी करता येईल तेवढं, त्यातल्या त्यात यांना मला या दोन बऱ्या वाटल्या. त्यानंतर व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने मला यावर्षी समिट सिक्युरिटीज ही कंपनी बेटर वाटली. सध्या 2300 करोडचं मार्केट कॅप आहे कंपनीचं आणि जर आपण बॅलन्स शीटमध्ये गेलो तर तुम्हाला दिसेल की कंपनीची इन्व्हेस्टमेंट 2017मध्ये 500 कोटी होती, 2020मध्ये 2400 कोटी आणि मग डायरेक्ट 12,000 कोटी. You can see the jump, huge jump. आता ही जंप कशामुळे आली? कारण यांच्याकडे अंडरलाईन कंपनीज आहेत. कंपनी कोणाच्या आहे? गोयंका ग्रुपच्या कंपनीज आहेत. CEAT tyres वगैरे या ज्या कंपनीज आहेत, तिथे अबाउट सेक्शनमध्ये जर आपण गेलो तर तुम्हाला कंपनीबद्दल एक डिटेल माहितीसुद्धा मिळेल. तर गोयंका ग्रुपच्या ज्या कंपनीज आहेत तर CEAT limited, CG पॉवरचे पण काही शेअर्स आहेत त्यांच्याकडे, RPG life science, तर बऱ्यापैकी गोयंका ग्रुपच्या कंपनीज आणि काही नॉर्मल कंपनीजसुद्धा यांनी त्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तर 12,000 कोटींची इन्व्हेस्टमेंट आहे, त्यापैकी 12,000पैकी 11,500 कोटींची इन्व्हेस्टमेंट यांची शेअर्समध्ये, काही म्युच्युअल फंडमध्ये. तर जनरली ज्या होल्डिंग कंपनीज आहेत त्या 50% डिस्काउंटला ट्रेड करतात. तर ते सगळं मॅथमॅटिक्स आणि कॅल्क्युलेशन केल्यानंतर मला वाटलं की 2300 कोटीला ही जी पूर्ण कंपनी मिळते ती कम्पॅरेटिव्हली अंडरव्हॅल्यूड मला वाटली आणि त्यामुळेच मग या कंपनीवर सुद्धा मी या मुहूर्त ट्रेडिंगला लक्ष ठेवून आहे. आणि यानंतर मग जी नेक्स्ट कंपनी आहे तिचं नाव आहे नेस्को. नेस्कोबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही जर मुंबईत राहतात तर तुम्ही जर जेव्हा बोरिवलीला जाता तेव्हा गोरेगावला डाव्या साईडला तुम्हाला एक कंपनी दिसेल नेस्को, किंवा तुम्ही जर दादरकडे जेव्हा जाल बोरिवली साईडने तेव्हा गोरेगावला उजव्या साईडला तुम्हाला एक कंपनी दिसेल. नेस्कोचं तुम्हाला बॉम्बे एक्झिबिशन सेंटर दिसेल, नेस्कोचे काही IT park दिसतील तुम्हाला. तर कंपनी मोठी इंटरेस्टिंग आहे, यांच्याकडे खूप मोठं लँड पार्सल आहे, 60-70 एकर्सचं हायवे टच, मुंबईला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे टच.
मग आता एवढी मोठी लँड आहे, त्यांपैकी फक्त 14% लँड ही युटिलाइज करतात आहे, बाकी 86% खाली पडलेली आहेत. आम्ही कॅल्क्युलेशन केलं की काय व्हॅल्युएशन निघते. मग तिथे जाऊन रिअल इस्टेट ब्रोकर्सला भेटलो आम्ही मुंबईला जाऊन. त्यानंतर ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर सुद्धा आम्ही बघितले की आजूबाजूची जमीन आहे, लँड आहे, त्याचे रेट ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काय आहे. हे सगळे कॅल्क्युलेशन्स केल्यानंतर आम्हाला कळलं की ती जागेची व्हॅल्यू खूप जास्त आहे आणि त्या हिशोबाने कंपनीचं जे मार्केट कॅप आहे किंवा कंपनीची जी शेअर प्राईस आहे ती आम्हाला कम्पॅरेटिव्हली अंडर व्हॅल्यूड वाटली. कंपनीचा मेन बिझनेस सध्या हेच आहे की IT park बनवायचे आणि भाड्याने द्यायचे. आता लोकेशनच एवढी सुंदर आहे, हायवे टच, 100% ऑक्युपन्सी आणि तिथून त्यांना जवळपास 350-400 कोटीचं रेंट येतं वर्षाला. अजून 2 IT park बांधणार आहेत, ते अजून मोठे आहेत, 5 मिलियन स्क्वेअर फीटचे आहेत. तिथून ते रेडी झाल्यानंतर 2027-28 पासून यांना 1100 कोटी रेव्हेन्यू येईल फक्त रेंटमधून, 350वरून 1100 कोटी. प्लस लँडची जी व्हॅल्यू आहे ती क्रेझी आहे. त्यानंतर गुजरातमध्ये आणखी ॲडिशनल लँड आहे, तिचं व्हॅल्युएशन तर मी काढलंच नाही याच्यातच, कारण मन भरलं माझं. तर अशा या 4 कंपनीज ज्या आहेत, खूप डीप रिसर्च केल्यानंतर आम्ही फिगर आउट केल्या, फाइंड आउट केल्या. आता तुम्हाला जर आमचा हा रिसर्च आवडतो तर तुम्हाला आमचे जे मॉडेल पोर्टफोलिओज आहेत ते सुद्धा आवडतील, ज्याची लिंक आम्ही खाली दिलेली आहे. यामध्ये 2 आमचे मॉडेल पोर्टफोलिओज आहेत. एक आहे Ikashi Value Investing, यामध्ये जे अंडर व्हॅल्यूड स्टॉक्स आहेत त्यांचा एक मॉडेल पोर्टफोलिओ आम्ही बनवला आहे. आणि दुसरा आहे इमर्जिंग इंडिया. इथे आम्ही जे इमर्जिंग कंपनीज आहेत भारतभरातल्या स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड, त्या सेक्टर्सवर, जसं रिन्युएबल असेल, वॉटर ट्रीटमेंट आहे, असे भरपूर डेटा सेंटर्स आहेत, अशा सेक्टर्सवर फोकस केलेला आहे. तर आता मॉडेल पोर्टफोलिओ ज्यांना माहिती नाही त्यांना एक थोडक्यात जर सांगायचं झालं तर आता मी एक 15 स्टॉक्सचं अप्रॉक्सिमेट 15 स्टॉक्स एका मॉडेल पोर्टफोलिओमध्ये आहे. तर इथे आमचा मॉडेल पोर्टफोलिओमध्ये Smallcase सोबत टायअप आहे. Smallcaseवर हे मॉडेल पोर्टफोलिओ तुम्हाला दिसतील. इथे काय आहे की एखादा स्टॉक आम्ही काढतोय बाहेर, ठीक आहे, एखादा स्टॉकमधून एक्झिट करतो आणि त्याला रिप्लेस करतो एखाद्या स्टॉकने, तर तुम्हाला मॅन्युअली काहीच करायचं नाही. तर जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करताय मॉडेल पोर्टफोलिओ तर तो तसाच्या तसा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये रिफ्लेक्ट होतो. तर हा एक सिम्पल असा कन्सेप्ट आहे मॉडेल पोर्टफोलिओचा. यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही या 2 नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. खाली दोन्ही मॉडेल पोर्टफोलिओची लिंक दिलेली आहे. सध्या दिवाळीमध्ये फ्लॅट 30%चा डिस्काउंट तुम्हाला त्यावर मिळतोय, तर ही ऑफर मिस करू नका. जर तुम्ही दोन्ही मॉडेल पोर्टफोलिओ सबस्क्राईब करण्यासाठी इच्छुक आहात तर तुम्ही आमच्या टीमला नक्की कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला 30%वर अजून ॲडिशनल डिस्काउंट प्रोव्हाइड करतील. तर या दिवाळीमध्ये ऑफर मिस करू नका. आणि इथे ओव्हर अ इयर वेटेज कमी जास्त हे ते ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मिळतील. तर एक प्रॉपर पोर्टफोलिओ, एक रेडीमेड पोर्टफोलिओ म्हणता येईल तसा हा मॉडेल पोर्टफोलिओ असतो. हे दोन्ही मॉडेल पोर्टफोलिओ आम्ही सध्या रिसेंटली लॉन्च केले आहेत. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आमचा मॉडेल पोर्टफोलिओसुद्धा तुम्हाला आवडेल. तर नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. काही डाऊट असतील मॉडेल पोर्टफोलिओबद्दल किंवा ह्या व्हिडिओबद्दल खाली कमेंट करून नक्की विचारा किंवा आमच्या टीमला कॉन्टॅक्टही तुम्ही करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Investments in securities market is subject to market risk. Please read all scheme related documents carefully.